कुणाला दारूचं असतं, कुणाला कुणाचा गुटख्याचं असतं, कुणाला सिगारेटचं असतं, कशा कशाचं काय अलीकडे ते काय काय असतं ते हुक्का, मला नक्की हुक्का, काही ना हुक्क्याचं असतं, असं बरंच काय काय निघालं. पहाटे पाचला उठून सहाला कामाला सुरुवात करतोय. आता पण मीटिंग करून मला संजय रावांनी सांगितलं, जाता जाता माझ्या घरात लग्न झालेलं आहे, दोन मिनिटं या. तिथं लाइटिंग बिटिंग जोरात केलेलंच आहे, हिरवा लाईट, पिवळा लाईट, लाल लाईट, काय रंगीबिरंगी, एक लाईट ठेवला नाही तिथं. त्याच्यावर मी जाणार आहे, दोन मिनिटं थांबणार आहे. तिथून माझी बाबरावतीत एक मिटिंग आहे, मग पुन्हा काहींना गाडीत नेणार आहे पुण्यापर्यंत, जेव्हा पुण्यात एक मिटिंग आहे, आणि पुन्हा उद्या सकाळी साडेसहाला माझी एक मिटिंग आहे. त्याच्यामुळं हे सगळ्या लवाजमा तुम्हाला दिसतं, गाड्या घोड्या पोलीस बिलीस सॅल्यूट करतात, पण ते नुसतं दिसायला बरं आहे रे, लय वांगाळ काम आहे. काय तुम्हाला न सांगितलेलं बरं. मग तुम्ही म्हणाल मग कशाला उभा राहिला, आम्ही म्हणत होतो का उभा राहा, तुलाच कंड होता. तर त्याच्यामुळं कसं असतं, काही काहींना आवड असते, व्यसन असतं, कुणाला दारूचं असतं, कुणाला कुणाचा गुटख्याचं असतं, कुणाला सिगारेटचं असतं, कशा कशाचं काय अलीकडे ते काय काय असतं ते हुक्का, मला नक्की हुक्का, काही ना हुक्क्याचं असतं, असं बरंच काय काय निघालं. ड्रग्ज वगैरे तुम्ही बघता, आम्ही त्याच्यामध्ये सतत लक्ष ठेवतो, कारण भावी पिढीचं नुकसान आपण सरकारमध्ये असताना होणं किंवा राज्यात आपण काम करत असताना नागरिक म्हणून होणं हे बरोबर नाही. त्याकरता देवेंद्रजी, मी, एकनाथराव मामा सगळेच आम्ही सगळे त्याच्यामध्ये लक्ष देतो. पण हे करत असताना काहींना ही पण आवड असते, हे पण व्यसन असते, हा पण नाद असतो, आणि त्या पद्धतीनं आम्हाला ते आवड निर्माण झालेली आहे. आणि आम्ही त्याच्यामुळं स्वतःचा वेळ देतो, परिश्रम घेतो, जेवढ्या काही सुधारणा करता येईल ती करतो, जेवढी काही कामं करता येतील ती त्या ठिकाणी करतो. तसं बापूंना कारखाना चालवायची आवड आहे.